शिरपूर येथील किसान विद्या प्रसारक संस्था संचलित श्रीमती दत्ता पवार कनिष्ठ महाविद्यालय व संत गाडगे महाराज विद्यालयातील 86 विद्यार्थिनींना मानव विकास मिशन अंतर्गत सायकलीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किसान विद्या प्रसारक संस्थेचे सचिव निशांत रंधे होते. प्रमुख पाहुणे म्हणून लोकनियुक्त सरपंच सौ मेघा संदीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रेमचंद शिरसाट, शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष हेमंत चौधरी, कुणबी पाटील समाजाचे अध्यक्ष आनंदराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य विलास सोनवणे, अनिल मराठे, मोतीलाल भील, मंगलाबाई कोडी, भारती सुनील निळे, केंद्रप्रमुख रमेश कोडी, सामाजिक कार्यकर्ते भटू शिरसाट, संदीप पाटील, होमगार्ड समाजसेवक निंबा पाटील, पत्रकार मधुकर शिरसाट आदी उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार विद्यालयामार्फत शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य श्यामकांत ठाकरे यांनी केले. मानव विकास मिशन अंतर्गत विद्यालयातील इयत्ता 8वी ते 12वी विद्यार्थिनींना 86 सायकली मिळाल्या आहेत. या सायकलचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव निशांत रंधे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीमती सौ दामिनी इंदासे व NC जडिये यांनी केले.
आज दिनांक 12/2/2024 वार सोमवार रोजी मानव मिशन विकास अंतर्गत शासनाच्या नियमाप्रमाणे सायकल वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुलींना शाळेत जाण्या येण्यासंदर्भामध्ये शासनाने जे काही आम्हाला सूचित केलेलं होतं, त्या त्या पद्धतीने मुलींची माहिती गोळा करून आम्ही आज रोजी एकूण 86 मुलींना त्या ठिकाणी सायकली वाटप करत आहोत. या कार्यक्रमासाठी खास करून आमचे मार्गदर्शक किसान विद्याप्रसार संस्थेचे सचिव साहेब आदरणीय नानासाहेब निशांत रंधे व माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनी यांच्या सहकार्याने जो आपण त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवला, त्या प्रस्तावाप्रमाणे शासनाने 100 पैकी 86 सायकली ज्या काय आज दिल्या, उर्वरित ज्या काही 34-35 सायकली राहिल्या असतील, त्याही पुढील वर्षात आपण त्या ठिकाणी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात त्या मुलींना मिळतील अशा पद्धतीचा प्रयत्न याही पुढे राहणार आहे. नुसतं सायकल वाटप करून चालणार नाही, तर त्याच्याबरोबर मुलींचा मुलांचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास व्हावा या संदर्भात आमचा सर्वांचा या ठिकाणी प्रयत्न असेल. आणि म्हणून आजचा मुलींचा जो काही आनंद बघितला की आपल्याला एक सायकल वापरायला भेटली शाळेत जाण्या येण्या संदर्भामध्ये, म्हणजे ज्याला कोणाला काही त्या ठिकाणी आळस वाटत असेल तर आता तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी स्वतःहून त्या ठिकाणी शाळेत येण्यास उत्स्फूर्तपणे तयार राहील, यात मात्र शंका नाही. आणि मी शासनामार्फत आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुकही करेल की जेणेकरून अशाच पद्धतीचा कार्यक्रम नेहमीच त्यांच्या गुणवत्ता विकासवाढीच्या संदर्भातही घेण्यात येईल, या मी या ठिकाणी ग्वाही देतो.